लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे राऊंड असतो आणि त्या राऊंडला फॅशन करायची असते, म्हणजे आता फॅशन परेड म्हणा किंवा आता रॅम्प वॉक करायचा असतो. सासू सुनेची जोडी आता छानपैकी धमाल कमाल करत असतात. इकडे सरोज आणि कला छानपैकी नृत्य सादर करून आता आपला ठसा उमटवतात. त्यानंतर प्रश्नोत्तराची फेरी असते. इकडे तोपर्यंत वकील साहेब आलेले असतात आणि वकील साहेब आल्यावरती लगेचच वकील साहेब राहुलची बेल करतात. राहुलला बेल तर मिळालेली असते, पण बेल जरी मिळाली असली तरी सुद्धा आता राहुलला सांगितलं जातं की तुम्ही कोल्हापूर सोडून कुठेच जाऊ शकत नाही आहात, काही झालं तरी सुद्धा तुम्हाला कोल्हापुरातच राहायला लागेल. असं म्हटल्यावरती राहुल आता विचार करतो, ठीक आहे, ह्याला आता बोलायला जातंय काय, मला बोलायला तर पाहिजे, असं म्हणत राहुल म्हणतो ठीक आहे. वकील साहेब राहुलची बेल करतात आणि राहुल आता तिकडून बाहेर पडतो. राहुलची बेल झाले अजूनही चांदेकरांना ही खबरबात लागलेली नसते. इकडे तोपर्यंत मग आता रॅम्प वॉक करत नैना आणि रोहिणी यांची फेरी येते. रोहिणी आणि नैना यांना प्रश्न विचारले जातात की तुम्ही हे पारंपरिक वेश केलायत का? यावरती रोहिणी आणि कला म्हणजे रोहिणी आणि नैना मोठ्या टेचात सांगायला लागतात, हो म्हणजे कसं आहे ना, सासू सुनेची जोडी आमची एकदम पारंपरिक आणि मॉडर्न यांचं कॉम्बिनेशन आहे. मला हे असे इनोव्हेशन करायला आवडतात आणि म्हणूनच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण नवीन असं आम्ही इनोव्हेशन केलेलं आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात आदेश भाऊजी की तुम्हाला आता इकडे तुमच्या मुलाबद्दलचे प्रश्न विचारले जातील, म्हणजे तुमचा मुलगा आणि तुमचा नवरा यांच्याबद्दलचे प्रश्न विचारल्यावरती तुम्ही त्याची उत्तर एकाच वेळेला द्यायची. अशा दोन जोड्या म्हणजे कला सरोज आणि त्याचबरोबर नैना आणि रोहिणी या दोघींना बोलवलं जातं आणि प्रश्न उत्तरांचा राऊंड सुरू होतो. तुमच्या मुलाला काय आवडतं? कॉन्टिनेंटल. ह्या दोघी बरोबर उत्तर येतात. त्यानंतर अद्वैत आणि अद्वैतच्या बद्दल कला आणि सरोजला विचारलं जातं की तुमच्या मुलाला काय आवडतं? तर गोडाचा शिरा. दोघी जणी बरोबर उत्तर देत असतात. तुमच्या मुलाबद्दल एक शब्द सांगायचा झाला तर काय शब्द सांगाल? यावरती दोघी जणी सांगतात परफेक्शनिस्ट, दुसरा कोणता शब्दच नाही. असं म्हणत अद्वैत बद्दलची जी काही उत्तरं असतात ती फटाफट फटाफट आता इकडे दोघी जणी देत असतात आणि कोणत्याही प्रकारे आता त्यांची अजिबात काही गफलत होत नसते. आणि दोघीही जणी अद्वैतच्या बद्दलची उत्तरं देत असताना इकडे आता नैना आणि रोहिणी यांना प्रश्न विचारला जातो, तुमच्या आयुष्यामधला आता इकडे म्हणजे तुमच्या मुलाच्या आयुष्यामधली सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती कोण? त्यावरती आता या उत्तर त्यांचं चुकतं. या उत्तरावरती रोहिणी सांगायला लागते मी स्वतः, आणि म्हणजे मी यावरती, आणि नैना सांगते की तो स्वतः. यावरती आदेश भाऊजी म्हणतात तुमचं हे उत्तर चुकलेलं आहे आणि या उत्तराचे तुम्हाला काही मार्क मिळू शकणार नाहीयेत. यावरती मग आता दोघी जणी गडबडतात. इकडे आता रजनी आणि अनामिका यांचं तर काही कॉम्पिटिशनच नसते. मुळातच अनामिकाला काहीही कळत नसतं. अनामिकाला मुळातच आता सोहमबद्दल काही माहीत सुद्धा नसतं. बरं, हे सगळं चालू असताना ह्यांचा एक पॉइंट गेलेला असतो. मग आता अ- क- अद्वैतविषयी कला आणि सरोजला विचारलं जातं की तुमच्या मुलाच्या आयुष्यामधली सगळ्यात महत्वाची व्यक्ती कोण? दोघी जणी दोन सेकंदासाठीच थांबतात. तिसऱ्या सेकंदाला उत्तर येतं ते म्हणजे सरोज सांगायला लागते मी स्वतः, आणि कला सांगते त्याची आई. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ह्या गोष्टींचा उलगडा झाल्यावरती आता आदेश भाऊजी सांगतात या राऊंडमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवून आघाडीवरती आहेत कला आणि सरोज चांदेकर. असं म्हटल्यावरती नैना आणि रोहिणी यांचा जळफळाट होतो. दोघी जणी तिकडून टणटण करत निघून जातात. हे सगळं झाल्यावरती पुढचा राऊंड असतो उखाण्यांचा आणि आदेश भाऊजी सांगायला लागतात की हा राऊंड संपन्न झालाय, पुढच्या राऊंडची लवकरच सुरुवात करू. इकडे तोपर्यंत राहुल आता सुटून बाहेर आलेला असतो आणि राहुल मोकळा श्वास घेत असतो. सुटलो, आता पुन्हा त्या जेलमध्ये जाणं नाही, काहीही झालं तरी सुद्धा या जेलमधून बाहेर पडून इतका आनंद होतोय मला, असं म्हणत राहुल एन्जॉय करत असतो. आणि आता सारखं सारखं नाही नाही मला हे करत नाही, मी ते केलं नाही, हे बोलायची काहीच गरज नाहीये, कुणाची माफी मागायची गरज नाही, आता मी माझ्या मर्जीचा राजा आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे राहुल तिकडून निघतो आणि तो वकिलांना सांगायला लागतो, हे बघा तुम्ही माझी खूप मोठी मदत केलेली आहे, यापुढे काही मदत लागली तर मी तुम्हाला कॉल करेन, thank you thank you so much असं म्हटल्यावरती आता इकडे राहुल मोठ्या टेचात तिकडून निघतो. तोपर्यंत आदेश भाऊजी सांगत असतात, हे बघा आता पुढचा राऊंड सुरू होतोय, ज्या वेळेला आपण पुढचा राऊंड सुरू करतोय ना त्यावेळेला मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की याच्यामध्ये काय करायचंय की तुम्हाला काही वेळासाठी म्हणजे तुम्हाला काही वेळ ठरवून दिली जाणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही कम्प्लिटली उखाण्यातच बोलायचं आहे, म्हणजे एकमेकीचं कौतुक करायचं आहे, सुनेने सासूचं आणि सासूने सुनेचं, म्हणजे कसं आहे. आणि त्याचमध्ये आता नवरा सुद्धा सहभागी होऊ शकतो, पण नवरा या सगळ्यामध्ये आता बोलू शकतो की किंवा म्हणजे नवरा मुद्दाम क्रिटिसाइज सुद्धा करू शकतो आणि काही करू शकतो. असं म्हटल्यावरती याच्यामध्ये सक्रिय सहभाग सगळ्यांचा असला पाहिजे असं आदेश भाऊजी सांगतात. थोडा वेळ दिला जातो आणि एकमेकीचं कौतुक करायचं आणि ते सुद्धा उखाण्यात. मग काय, मग सुरुवात होते आणि सुरुवातीला नैना नैना आता इकडे बोलायला लागते. नैना रजनी, रजनी सगळ्यात पहिले बोलते की मोदकावरती सोडली तुपाची धार साजूक आणि अनामिका आमची आहे नाजूक साजूक. आता टाळ्यांचा कडकडाट होतो पण सोहम काहीच बोलत नाही. अनामिका सांगते सोहम बोल, सोहम बोल, पण सोहम काही बोलत नाही. अनामिका म्हणते सोहम तुला काही आम्हाला हरवायचंय की काय, असं ह्या दोघींचं चालू असतं. तोपर्यंत मग आता इकडे रोहिणी आणि आता नैना या दोघींना उखाणा घ्यायचा असतो. इकडे यांचा राऊंड संपतो. पुन्हा एकदा आता रजनी सांगते मीच उखाणा घेते.
म्हणजे आकाशात दिसतं सुंदर अंबर आणि माझी अनामिका आहे सुंदर, असं ती एकटीच बोलत असते. सोहमला ती म्हणते, सोहम अरे बोल ना. सोहम म्हणतो, आई मी विचार करतोय, मला काही आठवत नाहीये अनामिकाबद्दल काय बोलायचं ते, आणि त्याला काहीच कळत नसतं. बिचारा सोहम गप्प बसतो. या दोघी जणी राऊंडच्या बाहेर फेकल्या जातात. त्यानंतर मग वेळ येते नैना आणि रोहिणीची. मग काय नैना काय थांबायला बसलेली आहे. नैना मात्र सांगते, आकाशात आहे चंद्र आणि मून, आकाशात आहे चंद्र आणि मून आणि मीच चांदेकरांची फर्स्ट क्लास सून, असं म्हणत तिने स्वतःच कौतुक केलेलं असतं. आदेश भाऊजी म्हणतात, हे बरं आहे, म्हणजे आता स्वतःच कौतुक स्वतः करण्याची ही ट्रिक चांगली आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे इकडे सांगायला लागते, रोहिणीचं टर्न येतो. रोहिणी सांगते, म्हणजे मुंबईच्या पश्चिमेला आहे बंदर, मुंबईच्या पश्चिमेला आहे बंदर, नैना आमची आहे थोडी बावळट पण दिसायला आहे सुंदर. आदेश भाऊजी म्हणतात, याला आता आपण उखाणा म्हणायचा की टोमणा म्हणायचा, नक्की ह्याला म्हणायचं तरी काय, असं म्हणत आदेश भाऊजी मात्र आता थट्टा मस्करी करण्यापासून काही चुकत नसतात. ज्या वेळेला आदेश भाऊजींची थट्टा मस्करी चालू असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता इकडे कला आणि सरोज या दोघींना उखाणा घेण्यासाठी सांगितलं जातो. ज्या वेळेला कला आणि सरोज यांना उखाणा घ्यायला सांगितलं जातो त्यावेळेला मग आता इकडे लगेच सरोज सांगायला लागते की माझ्या सुनेच्या हातामध्ये आहे खूप कलाकारी आणि तिच्याचमुळे आदे म्हणजे अद्वैतच्या आयुष्याला मिळाली उभारी. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच अद्वैत म्हणतो, काय आई काय बोलतेस, कसली उभारी, किती छळत असते नुसती मला. मग कला आता उखाणा घ्यायला लागते की माझ्या सासूबाई दिसतात खूप गंभीर, पण जेव्हा संकट येतात तेव्हा त्या होतात खूप खंबीर. यावरती अद्वैत म्हणतो, काय आहे काय नाही, ह्या दोघींचं काही पटत नाहीये, उगाचच आपलं काहीतरी. त्यानंतर मग कला सांगायला लागते, माझ्या सासूबाई आहेत गृहलक्ष्मी आणि लक्ष्मीचा अंक नऊ, माझ्या सासूबाई दिसतात कडक पण आहेत खूप मऊ. अद्वैत म्हणतो, काय मऊ, कसले मऊ, काहीतरी खोटं खोटं बोलतायत हे दोघी जणी. त्यानंतर मग आता इकडे सरोज सुद्धा उखाणा घ्यायला लागते आणि सरोज आणि कला या कंटिन्युअसली उखाणा घेत असतात, कंटिन्युअसली उखाणा घेत असतात. त्यांचा टाइम संपेपर्यंत त्यांचा उखाणा चालूच असतो. इकडे तोपर्यंत अद्वैत त्यांना मुद्दाम मुद्दाम त्रास देत असतो, हे असं कुठे आहे, ते तसं कुठे आहे, अशा गोष्टी नाहीयेत, तशा गोष्टी नाहीयेत. पण आता त्यानंतर मग कला उखाण्यात सुद्धा आता हे करायला लागते की माझा नवरा आणि माझी आई करतायत खूप कळ, माझा नवरा आणि माझी आई करतायत खूप कळ, पण माझ्या सासूबाईंनी दिलं मला धैर्य आणि बळ. यावरती सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. ऑन the spot कला आणि सरोज यांचा कुणी हातच धरू शकत नसतं. इकडे नयना आणि रोहिणी सुद्धा प्रयत्न करत असतात, काय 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 बोलत असतात.
पण तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे आबा त्यांना क्रिटिसाइज करत असतात की कुठे काय तुझी सासू तुझ्याबद्दल वाईटच बोलते, हे बोलते ते बोलते. आता फायनली हा सगळा उखाण्यांचा जो काही राऊंड असतो तो उखाण्यांचा राऊंड आता कंप्लीट होत आलेला असतो आणि आदेश भाऊजी सांगायला लागतात कसं आहे ना, हा उखाण्यांचा राऊंड आता झालेला आहे. कंटिन्युअसली उखाणं बोलणं, कंटिन्युअसली कौतुक करणं किंवा कंटिन्युअसली एखादी गोष्ट करणं यामध्ये जिंकलेली आहे जोडी ती म्हणजे आता इकडे कला आणि सरोज. कला आणि सरोज यांनी आता आपल्या दिलेल्या वेळेमध्ये जास्तीत जास्त उखाणे घेतलेत आणि कोणत्याही प्रकारे टोमणे नाही, कोणत्याही प्रकारे आता काहीही गोष्टी केलेल्या नाहीयेत आणि काही झालं तरी ही जोडी आघाडीवरती आहे. म्हणजे आता आधीच्या राऊंडला दोन कला आणि सरोजला पॉइंट मिळालेले असतात आणि त्यानंतरच्या राऊंडला सुद्धा आता याच दोघी जणी आघाडीवरती आहेत. फॅशन सेन्समध्ये पण याच दोघींची आघाडी असते आणि त्यावरती आदेश भाऊजी सांगायला लागतात खरं तर आता सरोज मॅडमनी त्यांच्या सासूबाईंची साडी ज्या वेळेला आपल्या सुनेला दिली त्याच वेळेला त्यांनी आता आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन केलेलं आहे. आपली संस्कृती ही किती महान आहे किंवा आपण आपल्या संस्कृतीचा वारसा आपल्या सुनेला कसा पुढे दिलेला आहे हे सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांची जोडी आतापर्यंतची अग्रेसर आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कलाला त्याचा आनंद नसतो. कला आदे अद्वैतकडे येते आणि त्याला सांगायला लागते, सरोज मॅडम सरोज मॅडम माझं किती कौतुक करत होत्या, चांदेकर तू पाहिलंस ना, खरंच सरोज मॅडमनी माझं किती कौतुक केलं रे. अद्वैत म्हणतो हो ग केलं कौतुक. नंतर सगळेजण घरी येतात. घरी आल्यावरती आबा सगळ्यांचं कौतुक करायला लागतात आणि आबा म्हणतात खरंच म्हणजे लोकांना वाटत असेल की चांदेकरांच्या सुनेंना काय फरक पडलाय त्या पैंजणांचं, ते पैंजण मिळाले काय किंवा नाही मिळाले काय, चांदेकरांच्या सुनेंना काय होतंय, पण नाही. कसं आहे ना, चांदेकरांच्या सून सुद्धा या सिद्ध करू इच्छितात की खरंच आम्ही कशात कमी नाही. आणि खरं सांगू का सरोज, तू शारदाची साडी कलाला देऊन जे काही मंचावरती सगळ्यांच्या समोर आता आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन केलंस ना, ते प्रदर्शन इतकं इतकं महत्वाचं होतं ना की या सगळ्यामध्ये आता तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तू न खरंच मला शारदाची पुन्हा एकदा आठवण करून दिलीस आणि त्यानंतर त्यानंतर मला खरंच खरंच खूप भरून आलो सरोज. सरोज म्हणते आबा असं काय करताय, अहो माई आमच्याच आहेत ना, त्यांच्याबद्दल इतकं केलं तर काय फरक पडतोय. यावरती आबा म्हणतात आता आपल्या घरातली जोडी जिंकली पाहिजे असं म्हणत आबांचा कल मात्र सरोज आणि कला यांनी जिंकावं याचकडे लागलेला असतो. ही गोष्ट सगळ्यांना समजत असते. तोपर्यंत मग आता आबा सांगतात पुढच्या ह्याची तयारी करायला लागा आणि लवकरात लवकर झोपी जा, उद्या दुसरा राऊंड तुमचा सुरू होणार आहे असं आता ते सांगायला लागतात.
ज्या वेळेला आबा आता हे सगळं सांगत असतात आणि त्याच वेळेला आबा हे सांगत असताना आता इकडे सगळेजण तयारी करायला लागतात दुसऱ्या दिवशीची. दुसऱ्या दिवशी सुद्धा आता सुपांचा वगैरे खेळण्याचा कार्यक्रम असतो. त्यानंतर मग आता कला आणि अद्वैत हे दोघ जण हे दोघ जण ज्या वेळेला आता तयारी करायला लागतात त्यावेळेला सुपामधले तांदूळ पडू न देणं हा सगळ्यात मोठा टास्क असतो. सुपामधले तांदूळ आता पडू द्यायचे नाही हा टास्क जरी असला तरी सुद्धा हा टास्क पूर्ण करायचा असतो. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे कला आणि अद्वैत हे दोघ जण तयारी करत असतात. ज्या वेळेला कला आणि अद्वैत हे दोघ जण तयारी करत असतात आणि त्याच वेळेला त्यांना काही सुपामधले तांदूळ सावरता येत नसतात. ज्या वेळेला त्यांना सुपामधले तांदूळ सावरता येत नसतात आणि मग त्यावेळेला त्यावेळेला आता इकडे लगेचच सरोज येते. सरोज ज्या वेळेला येते आणि त्यावेळेला मग आता सरोज इकडे सांगायला लागते, हे कसं आहे मी तुला शिकवते कसे तांदूळ हे करायचे ते. मग सरोज आता सांगायला लागते कशा पद्धतीने तांदळाचा गेम खेळायचा. ती आता हातामध्ये सूप घेते. इकडे अद्वैतला काही जमत नसतं, अद्वैत खाली पडतो. मग सरोज आता व्यवस्थितरित्या ते सूप हातात घेते आणि सूप हातात घेऊन आता कलाला सांगते, हे बघ तू ज्या वेळेला याच्यामध्ये आता हे घेशील ना हातामध्ये त्यावेळेला तुझ्या हाताला एक ग्रीप असली पाहिजे. हाताची ग्रीप कोणत्याही बाबतीत सुटू द्यायची नाहीये. बरं इतकंच नाहीये तर ह्या तांदळावरती सुद्धा लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. तांदळावरती लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं ना की एकही तांदूळ खाली पडणार नाही याची अचूक काळजी तू घ्यायची आहे असं म्हणत ती कलाला गोल गोल फिरत सगळ्या गोष्टी दाखवते. त्यानंतर मग कला त्याच्याकडे पाहायला लागते. तिला हे व्यवस्थितरित्या समजतं आणि ती सांगायला लागते, सरोज मॅडम कळलं मला. मग कला हातामध्ये ते सूप घेते. त्यानंतर मग आता व्यवस्थित ग्रीप देत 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 एकही तांदूळ न सांडवता स्पीड घेत घेत तांदूळ उडवत उडवत कला सुद्धा गोल गोल राऊंड मारायला लागते. सरोजनी आपल्याकडची टेक्निक कलाला दिलेली असते आणि परंपरेचा वारसा आता सरोजने कलाच्या हवाली केलेला असतो. ज्या वेळेला परंपरेचा वारसा आता सरोज कलाच्या हवाली करते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे कला सुद्धा ते शिकते. इकडे अद्वैत आता छानपैकी झोपी गेलेला असतो. अद्वैत झोपी गेलेला असतो आणि त्यानंतर मग आता दोघी जणी हे पाहतात, दोघी एकमेकींकडे बघून हसतात आणि कला आणि सरोज यांची तयारी मात्र झोकात चालू असते. दोघी जणी खूप छान तयारी करतात, सुंदरपैकी तयारी होते आणि त्यानंतर कला झोके देत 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 हे करते. अद्वैत मात्र झोपलेला असतो. सरोज आणि कला हसायला लागतात. त्यानंतर दुसरा दिवस येतो. आता इकडे यांची आघाडी आहे.
यांची आघाडी आहे म्हटल्यावरती ही आघाडी तोडायला पाहिजे, यासाठी आता मात्र लगेचच प्रयत्न करायला लागतात नैना आणि रोहिणी. नैना मुद्दाम सरोजला धक्का देते, खाली पडते. सरोज खाली पडल्यावरती कला येते, सरोज मॅडम, सरोज मॅडम काय झालं? आता हा राऊंड सरोजने हरलेला असतो. मुद्दामच हे सगळं नैना आणि रोहिणीचं कारस्थान असतं आणि त्यानंतर पुढला राऊंड अजून बाकी असतो, पुढल्या राऊंडला जिंकायचं असतं. इकडे आता कला येते आणि सरोजच्या पायाला हात लावून ती तेल लावायला लागते, जेणेकरून सरोजला आराम मिळेल. या सगळ्यामुळे सरोज आणि कला यांचं बॉन्डिंग सुधारताना आपल्याला दिसत आहे.